घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये बळीराम पाडे आपल्या सगळ्याचं स्वागत करत आहे. आज तुम्हाला एक अशी मूल्यवान माहिती सांगत आहे, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कारण ह्याच्यामध्ये एक एक जणाचा फोन आलता की कमेंट बी आलती की पाडेमामा कुस्ती असेल, कुस्तीमध्ये जिंकण्यासाठी काही तोडगा अगर काही उपाय सांगा. तर तुम्हाला सोपा आणि साधा एक तोडगा सांगतो. तुम्ही कुस्ती जिंकणार तर त्याच्यात आपल्याला करायचं आहे काय, तर तुम्ही कुठं जंगलात डोंगरात असं फिरत गेल्यानंतर एक नैसर्गिक कृतीनं की कशानं वाहनानं धडकून करंट लागून अगर काही कारणानं कावळा मरून पडलेला असतो, तर आपल्याला काय करायचं, त्या कावळ्याचा उपयोग करायचा आहे. कावळा घ्यायचा आणि त्याची चरबी आणायची. कावळ्याची चरबी असते, चरबी घ्यायची आणि वाळवून ठेवायची. वाळवून ठेवली काय करायचं, ज्या टायमाला तुम्हाला कुस्ती खेळायची त्या टायमाला आधी एक दहा पंधरा मिनिटानं ती चरबी जी आपण कावळ्याची वाळवून ठेवली आहे ती थोडी पाणी टाकून तुमच्या तळ हाताला आणि तळपायाला लावायची. लक्षात ठेवा, तळपाय आणि तळ हाताला लावायची आणि तुम्हाला कुस्ती खेळायला जायचं. कुस्ती खेळायला गेल्यानंतर नाहीतर मध्ये तुम्हाला ताण लागल काय होईल, पाणी प्यायचं नाही, हातवाला करायचं नाही, पायवाला करायचं नाही. कुस्ती खेळायला गेल्यानंतर तुमचा विजय होणार आणि तुम्ही एकदम कुस्ती कुस्ती एकदम ती किती जरी मोठी कुस्ती असली तर तुम्ही जिंकणार ती कुस्ती. एवढं साधा आणि सोधा सा सोपा उपाय आहे. दुसरा दुसरा एक सांगतो तुम्हाला, त्या चरबीचा काय करायचं, आपल्याला थोडी चरबी ओली करून कपाळाला टिळा लावायचा. हे दोन काम जर तुम्ही केले तर तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. हे रामबाण उपाय आहे. हे आपल्या गुरूंनी सांगितलेले तोडगे मला आज काही सांगत आहे, फक्त आणि ह्याच्यात माहिती सांगतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला वाद विवाद भांडण तंटा मिटवायचा असला, कोर्ट कचेरीचा काही असले जे काही कारणं असतात काही झालेले, तर त्याच्यापासून तुम्ही जर एखाद्याला सांगितलं ते मोर्चा ऐकत नाही, तुमचं सांगितलेलं ऐकत नाही, नीट काही क समजत नाही त्याला सांगितलेलं, तुमच्यावर ते उलटा बोलतो काही असे जर असलं तर त्याच्यावर बी उपाय आहे कावळ्याचाच. तर काय करायचं, जर तुमच्या घरापाशी कावळे येत असले काही तर तिथं आपली तुम्हाला सफरचंद असेल, केळ असेल, डाळिंब असेल तर त्याला खायला ठेवायचे ते. अगर कावळा जर एखादा तुमच्याकडे असला तर त्या कावळ्याची चूच काय करायची, त्या कावळ्याला तीन चार पाच वेळा चूच त्या फळाला मारायला लावायची. मारली तर त्या कावळ्याचं उष्ट थोडक्यात खाऊन तुम्हाला जायचे त्या कोर्ट कचेरीच्या कामाला, अशा कामासाठी. तर गेल्यानंतर तुम्ही त्याच्यावर पाणी प्यायचं नाही, काही नाही, तुमचा जे निकाल तुमच्यातर्फेच लागेल. ही एक असा एक तांत्रिक तोडगा म्हणलं ते चालतंय. तर तुमचे ही असती जी काम अडकलेली आहेत, ही काम व्हायला तुम्हाला मदत होते. फक्त एवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी चॅनल, ह्या चॅनलला जाऊन सपोर्ट करा. त्याच्यावर बऱ्याच वनस्पतीची माहिती, रोगासाठी औषधी भरपूर दिलेले आहेत. तुम्ही जर दोन्ही चॅनलला सहकार्य करा तसेच मी तुम्हाला नवनवीन असेच व्हिडिओ सांगत जाईन, तंत्राचे व्हिडिओ सांगत जाईन. तुम्ही याच्यापासून उपयोग करून घ्या. रामकृष्ण हरी माऊली.